राज्यातील एसटी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांच्या न्याय हक्कासाठी गेल्या कित्येक वर्षांपासून प्रयत्न सुरू असून याबाबत आज अखेर समाधानकारक न्याय मिळाला नाही. शासनाच्या इतर विभागांच्या कर्मचाऱ्यांप्रमाणे वाढीव वेतन, सेवा सवलती मिळणं गरजेचं आहे. शिवाय वर्षाचे सणवार, हक्काची रजा याही बाबींसाठी झगडावं लागतंय. आजच्या महागाईचा विचार केल्यास आम्हाला नोकरी आणि घर, कुटुंब सांभाळताना मोठी कसरत करावी लागतीये. इतर शासकीय कर्मचाऱ्यांना न्याय वेगळा आणि आम्हाला वेगळा असं योग्य नाही, अशा वेदना एसटी कर्मचाऱ्यांनी व्यक्त केल्यात.
कोण म्हणतं देणार नाही? घेतल्याशिवाय राहणार नाही. कोण म्हणतं देणार नाही? घेतल्याशिवाय राहणार नाही. हम सब एक है, हम सब एक है.
अचानक हत्यार उपोषणा पाठीमागचं नेमकं कारण काय घडलं?
अचानक नाहीये. 7 ऑगस्टला आम्ही म्हणजे संयुक्त कृती समितीने माननीय मुख्यमंत्री आणि तसेच आपले परिवहन मंत्री यांना नोटीस दिली होती. तर त्यांनी आम्हाला चर्चा करण्यासाठी 20 ऑगस्टची तारीख दिली होती. आणि त्यांच्या बिझी शेड्यूलमुळे असेल कदाचित किंवा त्यांच्या वैयक्तिक काम म्हणजे महाराष्ट्र राज्याच्या असल्या दौऱ्यामुळे त्यांना आम्हाला वेळ देता आलेला नाही. आणि तुम्ही पाहताय इतर क्षेत्रातले कर्मचारी आणि आम्ही आम्ही दिवस रात्र काम करतोय. आम्हाला कधी सण नीट माहीत नसतो किंवा आमचा कर्मचारी अगदी वाडी वस्तीवर झोपलेला असतो, तो कधी दिवाळी साजरा करताना तुम्हाला दिसत नाही. इतकी सुरक्षित आणि सक्षम सेवा त्यांनी आतापर्यंत एसटीच्या स्थापनेपासून आतापर्यंत महाराष्ट्र राज्याला दिली आहे. आणि खऱ्या अर्थाने तोच कष्ट करणाराच आणि घाम गाळणाराच आणि जनतेला सुरक्षित सेवा देणाराच आज खऱ्या अर्थाने उपेक्षित आहे. आणि त्यालाही कुटुंब आहे, त्याची मुलंबाळ आहे आणि तोच त्याच्या पगारापासून किंवा आर्थिक समस्येपासून वंचित आहे. आमची एवढीच मागणी होती की परिवहन मंत्र्यांना किंवा आणि तेच मुख्यमंत्री तेच परिवहन मंत्री आहेत महाराष्ट्र राज्याचे, की त्यांना एवढीच विनंती की सर, आमचंही वेतन इतर राज्य शासनाच्या कर्मचाऱ्याप्रमाणे करा, कारण एसटीचा कर्मचारी ही अंगावर खाकी घालून 365/7 दिवस कष्ट करत असतो आणि तेवढी सुरक्षित सेवा महाराष्ट्र राज्याला देत असतो. कारण तिलाच तर शासनाची जीवनवाहिनी म्हणली जाते. बस त्या जीवनवाहिनीला जीवन द्यायचं काम आमच्या आर्थिक समस्या सोडून परिवहन मंत्र्यांनी करावं, एवढीच आमची सर्व कृती समितीतर्फे महाराष्ट्र राज्याच्या माननीय मुख्यमंत्री आणि जे परिवहन मंत्री पण आहे असे माननीय एकनाथजी शिंदे यांना सर्व कृती समितीच्या सभासदांतर्फे विनंती. धन्यवाद. काम करतात. खरं तर एसटी मध्ये प्रवास करताना किती प्रवासी असतात, एकदा तुम्ही आमच्या बरोबर परिवहन मंत्र्यांनी प्रवास करावा आणि बघावा. आणि हा आम्ही लाडक्या बहिणी आहोत, त्यासाठी आमचाही थोडा विचार करावा. धन्यवाद.